सर्व बहुजन भगिनींनो, भावांनो, आपण आजही कुणाच्या तालावर नाचतो किंवा कुणाचे आदेश पाळतो याचा विचार करतो का? आपण शिकलो असलो तरी आपण कोणाच्या मताप्रमाणे चालतो याचा विचार केला तर असं दिसतं की आजही ब्राह्मण म्हणतात तशा प्रकारे आपण वागतो. आपण म्हणजे जे सगळे स्वतःला हिंदू समजतात ते जे सण साजरे करतात किंवा त्या सणामध्ये जो त्यांचा उत्साह असतो ते सण ब्राह्मण सांगतात तेच आपण मोठे करतो. उदाहरण द्यायचे झाले तर गणपती उत्सव. गणपती ही देवता पेशव्यांची आहे. असं असताना त्याच देवतेच्या उत्सवासाठी आपण प्रचंड उत्साह दाखवतो आणि घरोघरी गावोगावी गणपती बसवला जातो, गणपती उत्सव साजरा केला जातो. हा गणपती काय प्रकार आहे हे सुद्धा आपण न पाहता ब्राह्मण म्हणतात करतात तशा प्रकारे आपण वागतो. म्हणजे त्यांचे आदेश पाळतो की नाही? ते असे टेस्ट करतात की तुम्ही त्यांच्या मताप्रमाणे चालतात की नाही. 1995मध्ये गणपती दूध प्याला, मातीचा गणपती अशी आवई त्यांनी उठवली आणि देशभर सगळे लोक गणपती दूध पितो हे सिद्ध करायला लागले, गणपतीला दूध पाजायला लागले. आणि मातीची मूर्ती, तिच्यामध्ये ना तोंड आहे ना जीभ आहे जी काही चालू शकते, ती कशी काय दूध पिणार आहे? हा साधा विचार देखील लोक करत नाही. म्हणजे आंधळेपणानं ब्राह्मण करतात तसे करतात, वागतात. ही 21व्या शतकातली गुलामी नाही तर काय? महात्मा फुल्यांनी 150 वर्षापूर्वी सांगितलं की गणपती हा ब्राह्मणांची देवता आहे, तो ढंबुढेरा आहे, तो भटांना लाडू देतो, नाकात शेंबूड फेकतो. असं ज्या फुल्यांना 150 वर्षापूर्वी किंवा 175 वर्षापूर्वी कळलं ते तुम्हा आम्हाला आजही का कळत नाही? का एवढे आंधळे आम्ही अंधभक्त आहोत? ब्राह्मण सांगतात त्याचेच अनुकरण का करतो? म्हणजे जसं ते शिवाजीला हिंदू राष्ट्राचा उद्गाता, आयकॉन म्हणतात आणि आपण लोक हिंदू शिवाजीचा उत्सव जोरात करतो, परंतु ज्या शाहूंनी ब्राह्मणांचा विरोध केला, 1902 साली ब्राह्मणेतरांना, बहुजनांना 50% आरक्षण दिलं, अगदी मुसलमानांसहित.
त्यांचा उत्सव होतो का साजरा? म्हणजे तुम्ही समतावादी राजांना मोठं करत नाही, त्यांचं नाव घेता फुले, शाहू, आंबेडकर, परंतु उत्साह मात्र, उत्सव मात्र मोठ्या प्रमाणामध्ये शिवाजीचा करता. याचा अर्थ ब्राह्मण सांगतात तशाप्रमाणे तुम्ही उत्सव साजरे करता की नाही, याचं उत्तर तुम्ही देऊ शकाल? कारण तुम्ही जर शिवाजी उत्सव मोठा करत असाल आणि शाहूंचं फक्त नाव घेत असाल तर तुम्ही हिंदुत्वाचे पुरस्कर्ते आहे. काही म्हणतात शिवाजींनी आम्हाला स्वराज्य दिलं. हे स्वराज्य शिवाजीने दिलं कोणापासून? मुसलमानांपासून दिलं. मुसलमान मनुवादी होते का? मुसलमान ब्राह्मणवादी होते का? पण नाही, ते समतावादी होते हे महात्मा फुले म्हणतात. परंतु तुम्ही ही ब्राह्मणांबरोबर मुसलमानांचा द्वेष करता, राग करता, दंगलीमध्ये भाग घेता, याचा अर्थ तुम्ही आजही ब्राह्मणांचे गुलाम आहात. तुम्ही लग्न जुळवताना, नाव ठेवताना जर ब्राह्मणांना विचारत असाल तर तुम्ही नाव ठेवण्याच्या पात्रतेचे नाही, तुमचं शिक्षण खूप कमी आहे, हे लक्षात घ्या. म्हणून तुमचं शिक्षण जर गुलामीतच ठेवत असेल तर तुम्ही गुलाम आहात. आज या देशामध्ये ज्या भाजपची सत्ता आहे ती सत्ता संघाप्रमाणे चालते, संघाच्या म्हणजे रासवा संघाच्या आदेशाप्रमाणे चालते आहे. ती सत्ता ही मनुवादी आहे, आजची ती घटना संविधान नाकारणारी आहे. आणि तरीही तुम्ही भाजपमध्ये असाल, संघात असाल तर तुम्ही त्यांचे गुलाम आहात. म्हणून गुलामगिरीमधून सुटा, स्वतंत्र व्हा, माणूस व्हा. ब्राह्मणाच्या पाया पडू नका, त्यांचं ऐकू नका, तुम्ही स्वतः विचार करा. हत्तदीप भव.